कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्ता शासनाने हायब्रीड तत्वावर दहा वर्षांसाठी पी पी खारपाटील या ठेकेदाराला बनविण्यास दिला आहे. पावसाळा तोंडावर असल्याने रस्त्यावर पडलेले खड्डे यामुळे पावसाळ्यात रस्ता आणखी खराब होऊ नये यासाठी संबंधित ठेकेदार कंपनीकडून रस्त्यावर डांबरीकरण केलं जात आहे. कल्याण कर्जत राज्यमार्गावरील शेलू ते वडवली हा भाग डांबरीकरणाचे, तर वडवलीपासून पुढे कर्जत चारफाटापर्यंत हा रस्ता कॉन्क्रीटचा बनवला गेला आहे. डांबरी रस्त्यावर दरवर्षी दुरुस्तीची कामे सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित ठेकेदार यांच्याकडून करून घेत असते. सध्या शेलू हद्दीपासून रस्त्यावर डांबरीकरण करण्याचे काम सुरू असून नेरळ गावात असलेल्या रस्त्यावर आज डांबरीकरण करण्यात आले. त्यात पावसाळा येत असल्याने रस्त्यावर पडलेले खड्डे पावसाने आणखी वाढू शकतात आणि त्यामुळे मोठे खड्डे पडण्याची भीती असते. त्यामुळे लहान खड्डे यावर पुन्हा डांबरीकरण केल्यास कर्जत कल्याण रस्ता अपघातमुक्त होऊ शकतो. ही बाब लक्षात घेऊन रस्त्यावर नव्याने डांबरीकरण करण्यात आले आहे. कल्याण कर्जत रस्त्याने नेरळ गावात ग्रामपंचायत कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेला खराब रस्ता डांबरीकरण करून देण्यात यावा अशी सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाचे निवृत्त कर्मचारी कनिष्ठ अभियंता सूर्यकांत चंचे यांनी केली. त्यानंतर ठेकेदार कंपनीचे अभियंता यांनी देखील ग्रामस्थांची गैरसोय टाळण्यासाठी ग्रामपंचायतकडे जाणारा रस्ता डांबरीकरण करून दिला आहे. त्याबद्दल सूर्यकांत चंचे यांच्याकडून पी पी खारपाटील कंपनीचे आभार मानले जात आहेत. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.